जिंतूरात भरदिवसा पेट्रोल पंपातून 2 लाखाची बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरली. चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. परभणी जिल्ह्यातील जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावरील श्री समर्थ हिंदुस्थान पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून 2 लाख रुपयाचा रोख रक्कम असलेली बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना दिनांक 19 जुलै रोजी दुपारी घडली आहे. संबंधित घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी तीन अनोळखी इसमाविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवसाढवळ्या घटना घडल्याने नागरिकातून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव करत आहे. गजानन गुलाबराव जगताप, वय 30 वर्षे, राहणार पोंगळा, हे श्री समर्थ हिंदुस्थान पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी दिनांक 28 जुलै रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार जिंतूर शहरातील ग्रीन पार्क परिसरातील व्यापारी बालाजी सांगळे यांच्याकडून उधारीचे 2 लाख रुपये घेऊन ते दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी पंपावर परतले. त्यांनी ही रक्कम कार्यालयात कपाटात न ठेवता टेबलावर ठेवली. दुसऱ्या दिवशी 20 जुलै रोजी सकाळी 9 वाजता पंपावरील कार्यालयात हजर झाल्यानंतर रक्कम असलेली बॅग गायब झाली असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ सीसीटीव्ही फुटेज तपासले असता दुपारी 3:30च्या सुमारास तीन अनोळखी इसमा कार्यालयात शिरून बॅग चोरून नेत असल्याचे दिसून आले. यामध्ये दोन चोरट्यांनी बॅग उचलून नेली असून तिसरा इसम मोटरसायकलवरून त्यांना घेऊन गेला असे फुटेजमध्ये दिसत आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवसाढवळ्या चोरीच्या घटनेतील सर्व आरोपींना तात्काळ पोलिसांनी शोध लावून धरावे म्हणून नागरिकातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.